हो काही आमची मका आहे. आता तुम्हाला मकाच्या ह्याच्यावरून एक किस्सा सांगते. आम्ही लहान होतो ना त्यावेळेला मला लय नाद होता. ही मकाला असले केसर असतंय ना मकाच्या कणसाचं, छोट्या केसरला मी असं छोटं छोटं चिंध्या ह्याच्या फाडायच्या खतात ते आलेल्या, आणि त्या चिंध्यानं मकाच्या कणसाचं केसर असतंय त्याला जुट्टे बांधायचे. आणि ज्या कणसाला असं लांब लांब केसर असतंय का मकाच्या कणसाचं, त्याच्या मस्त येण्या घालायच्या, छान म्हणजे आवडायचं घालायला. आता हे असं लांब केसर असलं असं की ह्या लांब केसराच्या ना अशा मी येण्या घालायच्या लहान असताना, आता नाही. आणि बारीक बारीक केस असले की मग आईनं लय चिडायचं, कारण ह्या केसराच्या अशा येण्या घातल्या की आईनं म्हणायचं मकाच्या आतमध्ये जी दाणे असतात ना, म्हणजे मका असती ती मका नीट भरत नाही म्हणायची, पातळ भरती, नको केसराला झटू. पण ती मला सवयच होती, मस्त दोन दोन अशा येण्या घालायच्या आणि जुट्टे बांधायचे त्याला, त्या रिबणीचे फुलं बनवायचे. आणि कसं आता परिस्थिती गरीब होती वडिलाच्यात, मग जनावरं राखीत राखीत मला कामच ती असायचं. लय लहान वयत, जवळजवळ मला वाटतं मी चौथीपासून शाळा सुटली की जनावरं घेऊन जात होते. म्हणजे आता दिवस उभा महागटले आठवले की वाईट वाटते, पण आनंद बी वाटते की ती मजाच वेगळी होती. मोबाईल नव्हते, त्याव्या कुणाच्या तरी गावात एखाद्याच्या घरी असायची आणि त्यांच्यात मका सुलीत बसायचं TV बघण्यासाठी, भुईमुगाच्या शेंगा फोडून द्यायच्या TV बघण्यासाठी, म्हणजे नसायच्या ठेव्या, त्यामुळं लय ह्या काही मका आहे आमची. कशी वाटली सांगा.